आहोंसोबत दिवसाची छान अशी सुरुवात झाली, पण त्यांचं कुठे माझ्याकडे लक्ष. मग त्यांना हात लावून सांगितलं, अहो लक्ष द्या इकडं. मग इकडं लक्ष दिल्याच्या नंतर मग बघायला लागले आणि व्हिडिओ मी काढून घेतला, कारण आज व्हाईट कलर होता आणि त्यांच्या जीवनामध्ये काळा आणि पांढरा हे दोनच कलर आहेत. मग छान असे दोघांनी फोटो काढले आणि त्यांना टाटा बाय बाय केल्याशिवाय माझा काही दिवस जात नाही. आणि ते निघाल्यावर त्यांच्याकडे व्हिडिओ केला तरी त्यांचं काही लक्ष नसतं, लक्ष गेल्यावर मग अशी काही स्माईल करतात. बाहेर जाताना त्यांचं काही विसरेल असं होणारच नाही.
एखादा पेन तरी फेक.
हो.
फेकू एखादा.
मी काय म्हणलं तुम्हाला, काहीतरी विसरल्याशिवाय त्यांचं काही कामच होत नाही. तर आज त्यांचा पेन विसरला होता. आता शिक्षक माणूस आहे, बिना पेनचा जाणार तरी कसा. तर आता त्यांना अखिलेशचा मी पेन दिला, तर त्यांचं म्हणणं होतं माझा माझा दे. आता त्यांनी पण त्यांचा पेन कुठं ठेवला ते मला माहिती नाही. इथे एक व्हिडिओ शूटचं काम होतं ते केलं.
कपाट.
बघितलं तर मला तर झोपच यायला लागली, इतकं मेसी झालेलं कपाट, सगळं त्याच्यात कोचाकोचीच चालू होती. आता म्हणलं श्रेयस तू कपडे घालून बघ, जे येतात तेच ठेवायचे आणि बाकीचे मावशीला देऊन टाकायचे. आता मी हे असे बॉक्स फ्लिपकार्टवरून मागवलेले आहेत, त्यांनी सेट माझं कपाट करणार आहे. इतकं सुंदर असं कपाट सुटसुटीत दिसत होतं. संध्याकाळची वेळ झाली, आता छान दिवा लावा म्हणलं तर माझ्या आरतीला असा पहिल्याच दिवशी शारदीय नवरात्रीचा असं फूल आलेलं होतं, तर मला खूप आनंद झाला. असं वाटलं देवीच माझ्यावर प्रसन्न आहे की काय. याचा अर्थ काय होतो का आणखीन ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता संध्याकाळी मी खूप काम करून थकलेली होते, तर रात्री खिचडीचाच बेत होता. छान अशी खिचडी केली. पुष्पा 2 पिक्चर लागला होता, मुलांच्या आवडीचा होता, ते बघत होते. आता छान अशी खिचडी केळीच्या पानावर आणि त्याच्यावरती साजूक तूप आणि भुईमुगाच्या शेंगा छान अशा ओल्या भाजलेल्या. चला भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.